मतदारसंघावर आज पहिल्यांदा आपण मंत्रिपदाची शपथ घेऊन आलात, तुम्ही काय कार्यकर्त्यांनी कसं तुमचं स्वागत?
प्रचंड स्वागत केलं आणि पहिल्यांदा तर म्हणजे अनेक लोकांना ज्या वर्तमानपत्र मीडियावर आपल्या चॅनलमधून सोमवारी रात्री 10:30-11ला बातमी आली, सूत्र सूत्र म्हणून, त्याच्यानंतर तर काही लोक जे जालना या पलीकडून सुद्धा कामालाच लागले आणि मुंबईत दाखल सुद्धा झाले. अनेक लोक बाहेरच राहिले, जागा मिळाली नाही आणि अनेक लोक त्यांना ते पोहोचले सुद्धा. सगळ्या महाराष्ट्रामध्ये फटाके उडाले, आनंद साजरा झाला. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, कारण हिंदी चॅनलसुद्धा आणि वर्तमानपत्र या ही बातमी दाखवत होते. त्याच्यामुळे जिथे जिथे मागासवर्गीय आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, ओबीसी आहेत, समता परिषद आहेत, त्या त्या सर्व ठिकाणी जे आहे अतिशय उत्साहानं जे आहे या कृतीचं जे आहे स्वागत करण्यात आलं आणि ती बातमी जी आहे लाखोपर्यंत लोकांपर्यंत नेण्याचं काम मीडियानं केलं. महाराष्ट्रात तर सगळीकडेच झालं. त्याचे अनेक आपण सुद्धा वर्तमानपत्राची कटिंग पाहिली आणि तुमच्याच मीडियाने अनेक ठिकाणी दाखवलं. आज सुद्धा जेव्हा बाहेर पडलो त्यावेळेला भिवंडी असेल आणि इथं जी सगळे ठिकठिकाणी जिथे जिथे गावं आहेत त्या त्या ठिकाणापासून खास अडवून स्वागत, त्याच्यानंतर घोटीला मोठं स्वागत, इगतपुरीला मोठं स्वागत, नाशिकला मोठं स्वागत, ते सगळं सुरूच होतं, प्रचंड गर्दी. आणि त्यानंतर जे आहे राष्ट्रवादी भवनामध्ये सुद्धा स्वागत, ते सगळं करीत असताना या रोडवर येताना सुद्धा आपल्या मतदारसंघातील मतदाराच्या मतदारसंघाच्या बाहेर सुद्धा विशेषतः निफाड आणि इतर सगळ्या ठिकाणी चौकामध्ये स्टेज वगैरे टाकून विंचूरला स्टेजवर प्रचंड उत्साहामध्ये लोकांनी स्वागत केलं.
सर, तुम्ही
आणि इथे सुद्धा आपण पाहिलंच आहे.
सर, तुम्ही नेहमी एक शेर सांगत होते या अगोदर की मैं हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. एक शेर तुम्ही नेहमी सांगतात की मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. कधीतरी असा अनुभव आला की सुख के सब साथी, दुख में ना कोई?
असं मी मगाशीच सांगितलं, जिंदगीमध्ये माझ्या नेहमीच चढउतार आले आणि जो सामाजिक कार्यामध्ये एखाद्या समाजासाठी विशेषतः पिछडी वर्गासाठी लढतो त्याला अनेक वेळा अडचणी सोसाव्या लागतात, भोगाव्या लागतात. हा आपला इतिहास आहे, आपला इतिहास आहे.
आणि छत्रपतींपासून, छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर सगळ्यांनीच हे सगळं भोगलेलं आहे. छत्रपतींच्या विरुद्ध सुद्धा जे आहे गोर गरीब एकत्र झाले, पण मोठे मोठे लोक विरोधात लढावं लागलं.
नाही, हा
तर हे असं होतच. आणि आम्ही सुद्धा जेव्हा सामाजिक काम करू समाजासाठी, बाकी राजकारण जे सगळं फक्त राजकारण करतात त्यांना फारसा त्रास होत नाही, पण ज्यावेळेला एका समाजासाठी आणि पिछडे समाजासाठी जेव्हा आपण काम करू मागासासाठी, त्यावेळेला त्रास होणार असं ओळखूनच सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी आम्ही कामाला लागलो.
नाही, या प्रश्न विचारण्याचं कारण एक का जेव्हा मंत्रिपदावर नसताना पाहिजे तेवढी गर्दी नसायची आणि जसे मंत्रिपद
असं तुमचं बिलकुल जे लोक माझ्याबरोबर होते ते लोक होतेच. आता ते काय जे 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 नव्हते सुद्धा जे आहे, पण हे सगळ्या प्रसंगामध्ये होतं. निवडणुकीमध्ये मतदान निवडणूक होईपर्यंत दुसऱ्या पक्षाचं काम करणारे लोक हा पक्ष निवडून आला की ते काय त्या डीजे समोर तेच पुढे नाचायला असतात. हे काय फक्त आपल्याकडे होतं असे तर अख्ख्या महाराष्ट्रात होतं की आम्ही तुमचेच आहोत. तर ठीक आहे, ये भी सही वो भी सही.
साहेब, जेव्हा तुम्ही ज्येष्ठ मंत्री आहात ते आणि त्यानंतर तुम्ही निवडून आलात, तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं नाही, मात्र आता तुम्हाला मंत्रिमंडळात घेतलं तर अजितदादांनी मिश्किलपणे एक टोला मारला की आता भुजबळांना मंत्रिपद दिलेले आहे, वाजवा रे ढोल म्हणून.
मला माहिती नाही काय म्हटलेलं आहे, परंतु आपण त्यांनी ते आनंदात हे करण्यात साजरा करण्यासाठी म्हटलं असेल आणि त्याप्रमाणे ते ढोल वाजतातच आहे. अख्ख्या महाराष्ट्रात ते ढोल वाजतात.
सर, पुढचा ध्येय काय?
हं?
पुढचा ध्येय काय?
काय करायचं आपलं, काय ध्येय आपल्या मंत्रिपद मिळालं, मतदारसंघ, जिल्हा आणि राज्य याच्या भल्यासाठी काम करायचं. आणि एरवी सुद्धा सामाजिक काम आपलं चालूच असतं गोरगरिबांचं.
साहेब, एक आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर एक ओबीसी चेहरा म्हणून आपल्याला ऐनवेळेवर संधी देण्यात आली. यापूर्वी आपल्याला डावलण्यात आलं होतं, मात्र आता निवडणुका समोर ठेवून आपल्याला घेण्यात आलं असं.
ठीक आहे, तुम्ही ते असं म्हणू शकता, परंतु डावलायला नको असा विषय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांपासून तर दिल्लीचे जे नेते आहेत मोदी साहेब किंवा अमित शहा साहेब यांनी सुद्धा जे आहे त्यावेळेला, आता तुम्ही निवडणूक आता जाहीर झाली त्यावेळेपासून त्यांनी सांगितलं की असं करता कामा नये.
या पदाचा तुम्हाला जे मंत्रिपद दिले याचा निश्चित स्थानिक स्वराज्य संस्थेत फायदा होईल या आगामी निवडणुकांना.
दिसेल ना, आता तुम्हीच प्रश्न विचारता, हा प्रश्न तुम्ही इतरांना विचारला, दुसऱ्या कुठल्या मंत्र्यांना विचारा, हा मलाच विचारता, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की फायदा होणार आहे.
म्हणजे जिल्ह्यात पुन्हा
महायुतीचंच वर्चस्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये नाशिक जिल्हा नव्हे, सगळ्या महाराष्ट्रात राहील.
सर, पालकमंत्री म्हणून पुन्हा जल्लोष पाहायला मिळेल का?
मी मगाशीच सांगितलं, मी नाशिकमध्ये जन्माला आलो, मी या नाशिकचा पालक आहे आणि ते माझं पद कोणीही शेवटपर्यंत काढून घेऊ शकत नाही, नंतरही गेल्यानंतर काढू शकत नाही. काय आता पालक आहेच मी. आता पालकमंत्री काय होणार, पालक करायचं असेल ते मुख्यमंत्री आणि ते जे आहेत मंत्री, उपमुख्यमंत्री ते ठरवतील, पण असलं काय नसलं काय काही बिघडत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात ज्येष्ठ मंत्री मी 91 पासूनचा आणि इथे पण सुद्धा 10 वर्ष मीच पालकमंत्री होतो आणि त्यामुळे जे आहे कुठलाही मंत्री कोणी कुठलाही काम करायचं त्याच्याकडे असेल, पण मी जर काही सांगितलं, सूचना केली तर मुख्यमंत्र्यांपासून तर ह्या मंत्र्यांपर्यंत सगळे लोक मान सन्मान आणि त्याचा आदर ठेवून त्याच्यावर काम करतात.
पण सर, हा सूचक विधान आहे तुमचा का मी पालक आहे, म्हणजे पालकमंत्री काही अडचण नसेल.
अरे मंत्री नव्हतो त्यावेळेला सुद्धा सगळ्या मंत्र्याकडे आमचे पीए कागद घेऊन जायचे कामासाठी.
नाही, तुमचा अनुभव.
त्यावेळेला सुद्धा अतिशय मानाची मागणूक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणत होतो, काम छगन भुजबळ साहेबांचं काम आहे. तर आता काय?
चला.